बेहदची परम महाशांती. बापूजींच्या अवतरण दिवसाच्या औचित्याने ब्रह्मामा यांनी दिलेला विशेष संदेश आपण ऐकूया. बेहदची परम महाशांती. श्रोते हो, तेरा डिसेंबर या दिवशी आपले लाडके बापूजी या धर्तीवर आले आणि आपल्या ब्रह्मामा या दिवसाचे महत्त्व आपल्याला आज सांगत आहेत. जसे कोणतीही सामान्य म्हणजे लौकिक आई आपल्या पित्याची ओळख आणि त्यांचे आपल्या जीवनातील महत्त्व आपल्याला पटवून देत असते, तसेच ब्रह्माकुमारीच्या ज्या वाणी आहेत त्यामध्ये लपलेला गूढ अर्थ आणि योग्य अर्थसुद्धा माजी आपल्याला समजावून सांगत आहेत. श्रोते हो, ब्रह्मामा सर्व मुलांना बेहदची परमशांती म्हणत आशीर्वाद देत आहेत. पुढे त्या म्हणतात की धर्तीवर जे परमशांतीचे वायुमंडळ आहे तिथे परमप्रकाश भरून राहिलेला आहे. म्हणून बापूजी आपल्याला सांगतात की परमशांतीच्या लहरी सतत भरत राहा, ज्या कधीच कमी होणार नाहीत. परमशांती परमशांती सतत म्हणत राहिल्याने वरचे जे वायुमंडळ आहे ते परमशांतीच्या लहरींनी बदलते, कारण आपल्या आजूबाजूला वायुमंडळ वेगळे आहे आणि बाहेरील वायुमंडळ वेगळे आहे. आपल्या आभामंडळाच्या आसपास जो कुणी येईल त्याला परम आनंद प्राप्त होईल, आणखीन तो बाहेरचे वातावरण विसरून जाईल. कालू बेटा, समजतंय ना तुम्हाला? तुम्ही तर इतक्या आधीपासून इथे राहताय, तुम्हाला विशेष प्राप्ती खूप काही मिळाले आहे ना? म्हणून बापूजी म्हणतात की परमशांती म्हणत राहा, असे माजी आपल्याला सांगतात. आता असे पहा की जे जवळपास राहणारे आत्मे आहेत किती आहेत बघा, तुमच्या सोबत आणखीन समोर राहणारे आत्मे यांच्याकडे न पाहता बुद्धी नेहमीच बापूजींच्या विचित्र रूपाशी म्हणजे चित्रामध्ये विचित्र रूप जे सांगितले आहे ना त्याच्याशी एकरूप पाहिजे. मी तर नेहमीच हे सांगते आणि दुसरे काहीच शब्द माझ्याकडे नाहीत की मी कुठल्या अनमोल शब्दांमध्ये बापूजींची महिमा सांगू. बापूजी किती दयावान आहेत हे त्यांनी आपली कृपादृष्टी आमच्यावर टाकली. ती नजरच आपल्याला मायेच्या कचाट्यातून वाचवते. ही मायाच आपल्याला आकृष्ट करते आणि आपण बापूजींच्या पासून दूर होऊ लागतो. म्हणून सुरुवातीलाच मायेच्या चकव्यापासून किंवा लोभापासून दूर राहा. मायाजीत व्हा, मायाजीत. मायेपासून दृष्टी फेरून घ्या. मायेपासून नजर चुकवीत चुकवीतच आपण मायाजीत होऊ शकतो. मायासुद्धा आपोआपच तुमच्यापासून लांब व्हायला लागेल. आता आपल्या माजी पुढे मुलांना सांगतात की अगदी दृढ निश्चयाने मजबूत होऊन पित्याला आठवा, त्यांचा बुद्धीने पिच्छा पुरवा. म्हणजेच मग आपण सुद्धा पित्यासोबत बेहदच्या बेहदच्या कलेच्या महापरमधामामध्ये निघून जाणार आणि या मृत्यूलोकातील कोणतेही दुःख कष्ट आपल्याला शिवणार सुद्धा नाहीत. या धर्तीवरील तुझे माझे, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा भाऊ, माझे पिता, माझी आई या सर्व नात्यातील मोह संपेल. साधा विचार करा की असेच आपले अनंत जन्म झाले आणि साहजिकच असे अनंत आई वडील सुद्धा झाले असतील. अगदी मागील जन्मात सुद्धा आपले आई वडील, भाऊ बहीण, बायको, मुले आजच्यापेक्षा वेगळे होते.
पण श्रोते हो, आधीचे कुणीतरी नातेवाईक आपल्या लक्षात आहेत का? मग का अशाच नात्यासाठी आपला अनमोल वेळ वाया घालवतात? जो माझ्यासोबत गृहस्थाश्रमात राहून ज्ञान घेणार आहे तोच फक्त आत्मा माझा आहे. मग तो एक आत्मा असेल, दोन आत्मे असतील, आणखीन जर कुणीच ज्ञान ऐकण्यास इच्छित नसतील तर ते तुमचे नाहीत, एवढंच लक्षात ठेवा. जे आत्मे तुमच्यासोबत राहून ज्ञान ऐकत असतील तरीसुद्धा त्यांचा स्वतःचा पुरुषार्थ वेगळाच असेल, त्यामुळेच ते आत्मे पण तुमच्यासोबत जाणार नाहीत. माजी पुढे म्हणतात की भगवान यांना आठवण्यासाठी हे एक गाणे फार छान आहे बघा, मी ते नेहमी ऐकत असते. ते असे आहे, तेरे द्वार खडा भगवान हो, तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली. आज लुटा दे रे सर्वस्व अपना, मान ले कहना मेरा, आज लुटा दे रे सर्वस्व अपना, मान ले कहना मेरा, मिट जाएगा पल में तेरा जन्म जन्म का फेरा, जन्म जन्म का फेरा. तू छोड़ सकल अभिमान, अमर कर दे रे अपना दान, भगत भर दे रे झोली. थोडक्यात भगवान म्हणतात की जी माया आहे तुझ्याकडे ती मला देऊन टाक, तर मी तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवेन. तुझे तन मन धन सगळेच बुद्धीने मला अर्पण कर. कोण यासाठी तयार आहे ते या. आज मी जे काही सांगते आहे ते कठोर शब्दात आहे, पण कल्याणकारी आहे. हे आत्मे सर्वस्व त्यागी, महात्यागी, विशेष असे आत्मे आहेत. तुम्हीच विचार करा की एका बाजूला तिन्ही लोकांचा स्वामी जो मृत्यू, कर्मबंधन आणि पुनर्जन्म यातून सुटका करणार आहे, तसेच मायेपासून सोडवणारा आहे, आणि दुसऱ्या बाजूला अतिशय मोहक पण पुढे जाऊन आपल्याला कर्मबंधनामध्ये अडकवणारी अशी माया आहे. तुम्हीच ठरवा की तुम्हाला कुणाच्या बाजूने जायचंय. सर्वोच्च परमात्म्याची बाजू निवडायला तुमचा अगदी स्ट्रॉंग निग्रह असावा लागतो. असे पहा की बीकेमध्ये जाणारे एकनिष्ठ आणि खूप त्यागी आहेत, त्यामुळेच अंतसमयी नंबरात पण हेच लोक येतील. जेव्हा या लोकांचे डोळे उघडतील तेव्हा ते खूप पुढे जातील. हे बीके खूप त्यागी, तपस्वी आहेत. तसेच आपल्या संस्थेत सुद्धा बीकेमधून संस्कार घेतलेले आणि मनाने खूप समर्पित असे आत्मे आहेत, ज्यांनी त्यांच्यासारखेच आपले जीवन समर्पित केले आहे.
ते ना आपल्या मात्या पित्या समान भगवानांच्या मंदिरामध्ये जातात किंवा ना जवळपास कुणाला भेटायला जातात, ना कुठल्या लग्न समारंभात जात, ना अन्य कुठल्या समारंभात जात. ते त्यागी तपस्वी कोण कोण आहेत तुम्हीच सांगा. यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. ही शरीराची बंधनं सोडायची असतात. पित्याला शरण गेल्यानंतर प्राप्ती होते. माझे वचन कुणाकुणाला कटू सत्य पण वाटू शकतात, पण मी मात्र कल्याणकारी वचन सांगतच राहीन, असे माजी आपल्याला सांगतात. पुढे त्या सर्व मुलांना आशीर्वाद देत बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे, बेहदची परम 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 महाशांती होत आहे, बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे, असे म्हणून हा व्हिडिओ संपवतात. बेहदची परम महाशांती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच बापूजींच्या मराठी चॅनलवर किंवा माजींच्या हिंदी चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वात जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन लोकांना याचे ज्ञान मिळत राहील. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।